halebidu शहर दक्षिण भारतामध्ये असलेलं एक चमत्कारिक मंदिर आहे. चमत्कारिक यामुळे मित्रांनो, कारण भारताच्या या भागामध्ये त्यावेळेस असे असे यंत्र वापरले जात होते ना मित्रांनो, ज्यांच्याविषयी जगाच्या दुसऱ्या भागांमध्ये शेकडो वर्षानंतर माहीत झालं मित्रांनो. येथील मंदिरांमध्ये अशा मूर्ती उपलब्ध आहेत ज्यांना बनवण्यासाठी कोणत्या टेक्निकचा वापर केलेला आहे हे आजपर्यंत कोणालाही माहीत नाही पडलं मित्रांनो. कर्नाटक राज्याच्या हसन जिल्ह्यामध्ये स्थित halebidu शहर हे विजयनगर साम्राज्याचा एक महत्त्वपूर्ण भाग होता. याच मित्रांनो विजयनगर साम्राज्याच्या राजांनी खूप वर्षापर्यंत बाहेरून येणाऱ्या मुस्लिम आक्रमणकाऱ्यांपासून भारताला वाचवलं होतं मित्रांनो. halebidu इसवी सन बाराव्या शतकामध्ये होयसलाची राजधानी राहत होता. होयसलांनी येथे जवळजवळ तीनशे वर्षापर्यंत राज्य केलं मित्रांनो. परंतु इसवी सन चौदाव्या शतकामध्ये दिल्लीच्या सुलतानाच्या फौजेने या गावाला उद्ध्वस्त केलं मित्रांनो. या हल्ल्यामध्ये नशिबाने halebidu शहरातील काही मंदिर वाचले गेले, कारण हे शहर राजधानीपासून थोडं दूर अंतरावर होतं, त्यामुळे लुटेरांची नजर या मंदिरावर नाही पडली. जेव्हा हे शहर आपल्या प्रगतीपथावर होतं तेव्हा येथे खूप काही असे सुंदर मंदिर राहत होते, ज्यांमधून काही खूप काही कमी मंदिरच येथे वाचले आहे. आणि त्या मंदिरांमधून एक आहे होयसलेश्वर मंदिर. या मंदिरामध्ये बनलेली नक्षीकला आणि शिल्पकलांना पाहून परदेशी लोक पण अचंबित पडतात. या मंदिरामध्ये बनलेल्या स्तंभांना पाहून मित्रांनो वाटतच नाही हे नऊशे वर्षापूर्वी बनवलेले होते. यांची कारागिरी पाहून असं वाटत आहे मित्रांनो, समजा हे स्तंभ आजची उन्नत टेक्नॉलॉजीचा वापर करूनच बनवलेले आहे. राजा विष्णुवर्धन हे मित्रांनो होयसलाचे एक प्रसिद्ध राजा होते. या मंदिराची निर्मिती मित्रांनो त्यांच्याच कार्यकाळात झाली होती. राजा विष्णुवर्धन हे एक महान योद्धा तर होतेच मित्रांनो, ते एक कला आणि साहित्य प्रेमी पण होते. त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये खूप काही इमारती आणि मंदिरांची निर्मिती केली होती मित्रांनो. हजारो वर्षापूर्वी बनलेले या मंदिरांमध्ये दगडांना जोडण्यासाठी खूपच मोठ्या दुर्मिळ टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे, ज्याला इंटरलॉक टेक्निक असं म्हणतात. परंतु आपण पूर्ण जगामध्ये अशा टेक्निकने बनलेले मंदिर पाहू शकतो मित्रांनो, कारण प्राचीन काळामध्ये जगभरातील विशाल दगडांच्या वास्तू याच टेक्निकद्वारे बनवल्या जात होत्या. परंतु एक खास गोष्ट आहे मित्रांनो, जी या मंदिराला बाकी जगापासून वेगळी करते मित्रांनो. एक अशी कारागिरी मित्रांनो जी जगभरातील कोणत्याही ऐतिहासिक मूर्तींमध्ये नाही दिसली मित्रांनो, आणि ते आहे येथे बनले गेलेले स्तंभ, जे कोणत्या आचार्यांनी काही कमी नाहीये मित्रांनो. या स्तंभांवर बनवले गेलेले गोलाकार निशाण एखाद्या मशीन व्यतिरिक्त बनवणं अशक्य आहे मित्रांनो. आजचे इतिहासकार असे म्हणतात हे खाचे पारंपरिक अवजारांचा वापर करूनच बनवले गेलेले आहे. परंतु मला असं वाटतंय मित्रांनो, आजच्या इतिहासकारांचं बोलणं ऐकणं म्हणजे त्या पूर्वीच्या कारागिरांचा अपमान आहे, ज्यांनी त्यावेळेस काही खास टेक्निकचा वापर करूनच निशाण बनवले होते. आणि त्या कारागिरांची खास टेक्निक होती ती म्हणजे लेथ मशीन. होय मित्रांनो, अगदी तेच मशीन ज्याचा आजच्या काळात असे काम करण्यासाठी वापर केला जातो. आज मित्रांनो आपण या मशीनला लेथ मशीन असे म्हणतो.
परंतु होऊ शकतं मित्रांनो त्यावेळेस या मशीनचं दुसरं काही नाव असू शकेल, याचं स्ट्रक्चर थोडं वेगळं असू शकेल मित्रांनो, आणि हे इलेक्ट्रिसिटीवर नाही चालू शकत असेल. परंतु या आधुनिक मशीनांचा वापर न करता दगडांवर असं निशाण बनवणं अशक्य आहे मित्रांनो, नामुमकिन आहे. बारा फूटच्या या स्तंभांवर छनी हातोड्याने असं निशाण बनवणं अशक्य आहे मित्रांनो. छनी हातोड्यांच्या साहाय्याने असं निशाण आज पण कोणी कारागीर नाही बनवू शकत मित्रांनो, कारण या कामामध्ये थोडीशी जरी चूक झाली ना मित्रांनो तर पूर्ण दगड तुटण्याची भीती असते मित्रांनो. परंतु येथे विचार करणारी गोष्ट आहे मित्रांनो, असे खाचे बनवण्यासाठी स्तंभाला गोल फिरवण्यात आलं असेल, जसं की या लेथ मशीनमध्ये कोणत्याही लोखंडाच्या रॉडला फिरवण्यात येत असेल मित्रांनो. इतक्या मजबूत आणि जड स्तंभांना त्यांनी कसं फिरवलं असेल? शक्यतो आपल्याला या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मित्रांनो या मंदिरात बनलेल्या एका दुसऱ्या शिल्पाला बघून मिळू शकतं. या मूर्तीवर नजर टाका मित्रांनो, या मूर्तीच्या हातात एक अशी वस्तू दिसत आहे जी एखाद्या गिअर सारखी दिसत आहे. होय, अगदी तोच गिअर जो आजकाल खूप साऱ्या मशिनींमध्ये वापरला जात असतो मित्रांनो. तर मग अशाच काय गिअरनी बनलेल्या मशिनींचा वापर करून येथील कलाकारांनी या मंदिरात असलेल्या स्तंभांवर असे खाचे बनवले असतील. खरंच असं होऊ शकतं मित्रांनो. या गिअर सारख्या बनलेल्या यंत्राला लक्षपूर्वक पाहिल्यानंतर एक अजून एक गोष्ट लक्षात येईल मित्रांनो, बाहेरच्या बाजूला बत्तीस दात आहे, ठीक त्याच्यामध्ये सोळा आहे. होऊ शकतं इथे दाखवला गेलेला हा गिअर होऊ शकतं एक छोटासा नमुना असू शकेल आणि यापेक्षाही खूप मोठ्या गिअरचा वापर ते लोक वास्तुकलामध्ये करत असतील का? हा फक्त एक योगायोग आहे. या गिअरची रचना आणि यामध्ये बनलेल्या दातांची संख्या खरंच आज वापरण्यात येणाऱ्या गिअर सारखी आहे मित्रांनो. परंतु मला तर असं नाही वाटत. परंतु आपल्याला काय वाटतं मित्रांनो हे माझ्यासाठी खूप गरजेचं आहे. तर मला प्लीज खाली कॉमेंट करून नक्की सांगा मित्रांनो की आपण सगळे मित्र माझ्याशी सहमत आहात आणि मानत आहोत प्राचीन काळामध्ये या मंदिरांना बनवण्यासाठी मशीनचाच वापर केला गेला होता आणि या शिल्पामध्ये बनलेले यंत्र त्यावेळीच्या मशीनला दर्शवित आहे. या मंदिरात अजून पण खूप काही अशा मूर्ती आहेत जी आपल्या मागे खूप काही असे प्रश्न सोडत आलेली आहे मित्रांनो. जर तुम्हाला वाटत असेल मी यावर अजून पण एखादा व्हिडिओ बनवावा तर या व्हिडिओला सपोर्ट नक्की करा मित्रांनो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करून आपला सपोर्ट नक्की दर्शवा मित्रांनो. तर मित्रांनो भेटूया का पुढील नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.